ए पहिले तुला गुरगुंडा होईल ग, पहिले तुला गुरगुंडा होईल ग.
अंगावर बे.
ए, पहिले तुला
अबे बाजूला आहे ना बे. ए
पहिले तुला होईन ग.
ए तुला बी होईल मला बी होईल, अगं तुला बी होईल मला बी होईल.
ए, तुला बी होईना मला बी होईना. ए, तुला बी होईना मला बी होईना.
हा हा बाई तुला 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 गुरगुंडा होईल ग, बाई तुला गुरगुंडा होईल ग,
हा हा मान पडेल मान पडेल. अरे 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 बोलवला. हा हा हसले हसले.
ए, पहिले तुला होईन ग. पहिले तुला होईन ग.
होईल ग.
घ्या पिंडाच माया बालेच माय घे बा हिन घे डिकमाल घे पोत घे म्हणी घे दिशमणी घे कानातलं घे नाकातलं घे आंधळीला आरसा घे.
आणि आरशाचं काय काम आहे?
बाई टकल्याला बकल घे, बोबड्याला ब्रश घे.
टकल्याला बकलचं काय काम? फार दातन घाशील त्या बाई या बाळाच्या हात पाय डुडू डुडू काऊन हलायले माय.
हो हा बाई बाळाच्या हात पाय का बाई काय सांगू तुम्हाला, याला दोन हजार बावीसचा पोलीस नाही पाजला.
हो हा ए बावीस आणि आणि बावीस संपलं, तेवीस संपलं, आता चोवीस लागले आणि बावीस कोट धरून बसली.
हो चोवीस लागलं. अहो पण बावीसला आणि तेवीसला मला आठवणच नाही राहिली.
हा
तरी म्हटलं होतं याच्या पप्पाला घेऊन जा पोले पाजासाठी, त्याला फुरसत नाही भेटली म्हणून असं ढिल्ल पुसुकत राहील बाई.
वा आले हो आपल्या घरची, ते तुमच्या घरची ही.
आणि काय सांग बाई तुम्हाला, एक आपल्या घरची गोष्ट म्हणून, आपल्या घरची नाही आमच्या घरची बाई, एक आमच्या घरची गोष्ट म्हणून सांगते.
हा तुया का नाही नाही.
जेव्हा सात महिन्याचं पोटात होतं, मग याला काय तुमच्या राहील का आता बाई, जेव्हा सात महिन्याचं पोटात होतं तेव्हा यायला न विचारता गेलती बाई पंढरपूरला.
हो
हा
काय बाय नवऱ्याला विचाराव, सासू सासऱ्याला विचाराव, तो कुठं बाहेर जाव.
अहो सर्वेला सर्वेला विचारायचं होतं, पण मी गेली पापूंजाना फेकायला आणि तिकडून आली दिंडी, तिकडून तिकडेच गेलो बाई दिंडी संग पंढरपूरला.
हा वाऱ्या आली दिंडी.
हा हो
बाई तू तिकडे दिंडी संघ पंढरपूरला गेली, पण इकडे आपल्या सुदर्शन दादाचे किती हाल झाले बाई.
पंढरपूरला गेलो. किती हाल झाले हो. हा बापा रे.
या नदीने हिंडायले, गोड्याने हिंडायले, काकड काकड कपारीने हात घालायले.
हा ते काय खेकडे धरू लागले का
हे तसं नाही बाई, त्याला वाटली पुरात एखादी वाहून गेली तर कपारीत अटकून बसली का काय.
असं का? हा हो
एवढंच नाही, विहिरीत मोठमोठाले गोटे टाकू टाकू पाहिले.
म्हणजे आतमध्ये असली तर तिकडेच मेली पाहिजे, ती काय वर आली नाही पाहिजे.
तसं नाही बाई, त्याला वाटलं इरी हिनं रागाच्या भरात जर इरीत उडी मारली तर खाली इरीत राहते गाळ, माणूस गाळात फसून बसते.
मारली गाळ राहते, फसून बसते असं.
इरीत गोटा टाकलाय, गाळ बाजूला होते, तू फुगलेली वर येतो आणायच्या घरी ठेवायच्या पत्रावर वाळू घालत.
हो ते काय पापड होत का?
काय एवढंच नाही, आपल्या माहूर मध्ये गेले तर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ज्याला नाही त्याला विचारायले, हो सोन्याचं पान दिसलं का, सोन्याचं पान दिसलं का?
हो गेले तर चौकात गेले, काय विचारायले बापा मला सोन्याचं पान म्हणले, एवढा जीव का मायात.
मग बाई लय जीव बाई तुयात.
होय होय पिंट्याचे पप्पा.
हो हो अरे वा, हा घेतलं दर्शन.
बाई काय सांगू तुम्हाला, बाई पंढरपूरला गेली बाई, चंद्रभागेमध्ये आंघोळ स्नान केली, पुंडलिकाचं दर्शन घेतलं, नामदेव पारीला गेले, अबीर बुका घेतला, तुळशीच्या माळा घेतल्या, अष्टगंध घेतलं आणि लागली बाई कावरी बावरी नजर करून पाहायला, तर जिकडं तिकडं मुर्दे मुर्दे.
हो हो अरे वा, हो हा तुझ्या तोंडाचे त्याला टाळ मृदंग म्हणाव, मृदंग.
हो मुर्दंग मुर्दंग. आणि काय सांगू बाई तुम्हाला, आपल्या आळंदून आलेल्या आहेत दिंड्या बाई, आपल्या खर्शीची दिंडी, भोजल्याची दिंडी, पुसदची दिंडी, लेव्याची दिंडी, बाई जिकडच्या तिकडच्या दिंड्या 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 दिंड्या.
हा आलेल्या दिंड्या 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 देव्याची दिंडी, दिंड्या दिंड्या आपल्या बापूची मुलांच्या
हो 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 मुडाण्याच्या बापूची दिंडी. हो बाई जिकडच्या तिकडच्या दिंड्या.
दिंड्या दिंड्या.
त्याचे भक्त जास्त आहे तिथं.
हा, बाई जिकडच्या तिकडच्या दिंड्या दिंड्या. आणि तुम्हाला माहितच नाही, त्या दिंडीमध्ये हे पाय, हे बापू होती झेंडा घेऊन.
दिंड्या दिंड्या. हा.
हे पांढऱ्या दाढीवाले हे नाही, हे
ये बापू.
रामदेव बाबा.
इकडचे
रामदेव बाबा. पुष्पराज. पुष्पराज.
सगळ्यात पुढे होते झेंडा घेऊन, सगळ्यात पुढे.
हे बाप बापू सगळ्या पुढे झेंडा घेऊन. अरे वा.
त्याला पाहिलं की मन हरावं म्हणते.
गेले मन हरावू.
गेलो बाई त्याच्या संग दिंडीत, बसलो बाई नाचत.
हा.
ए इकडं
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
मागं ये माया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ते काय म्हणतात जायला पाहिजे.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
अरे मरती.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बसलो बाई नाचत, पटकन आठवण आली, दर्शन राहिलं.
हो.